रिक्षा चालक राकेश मोरे, भरत गोपाळे, सुनीता झेंडी, नम्रता धनावडे, संध्या सिंग, उमा भालेराव, बेबी रमणी. रिक्षा चालक राकेश मोरे, भरत गोपाळे, सुनीता झेंडे, नम्रता धनावडे, संध्या सिंग, उमा भालेराव, बेबी रमणी. आपले कुली बांधव सखाराम मुंडे, संदीप पिंगळे, अशोक कांगणे, शंकर पिंगळे, भगवान देशमुख, एकनाथ कांगणे. सगळ्या पोलीस बांधवांना पण विनंती आहे, आपले ट्रॅफिक पोलीस बांधव आपण पण थांबायचंय. एक ग्रुप फोटोग्राफ आपण घेणार आहोत, आपण सुद्धा थांबायचंय. आपल्या महिला रिक्षा चालक आहेत, त्यांचंही जरा टाळ्या जोरदार त्यांच्यासाठी वाजवूया. आज 61 असामान्य व्यक्तिमत्वांचा सन्मान आपण करत आहोत. आपले भाजी विक्रेते आहेत राकेश कुमार, किरण गुप्ता.